सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. गैरकारभारीची वरात, अधिकाऱ्यांच्या गैरपगारवरची वरात. एक नारा दिल से, खाली डोकं वर वर. दिल से, एक नारा दिल से.
इथे हजर राहणं त्यांचं कर्तव्य आहे. पहिला लोकांचा प्रश्न त्यांनी विषय दिला पाहिजे. त्यांच्या मिटिंगी जास्त वर्षाच्या बारा महिने त्यांच्या मिटिंग होतं ना, इथे हजर राहायला पाहिजे. याचा अर्थ आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेळ मागत होतो, त्यांना त्यांना वेळ देता आली नाही ना त्यांनी बाहेर
निवेदन देतो, आम्हाला उत्तर आठ दिवसांनी देऊन देईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, एक नारा दिल से,
आमची विनंती की आपण ती शोधून काढावी आणि त्या लोकांना चाप बसावा. अनेक अधिकारी कित्येक वर्ष एकाच टेबलवरती आणि एकाच ठिकाणी टिकून आहेत, ते का आणि कसे हेही शोध आपण त्याच्यावरती आम्हाला उत्तर द्यावं.
कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर.
या आपल्या Ratnagiri शहराच्या नगरपालिकेच्या गटार व्यवस्थेमुळे ग्रामीण भागातले कित्येक विहिरी प्रदूषित होत आहेत, त्याच्यावरती आज सगळ्यात आम्हाला उत्तर मिळालं नाही आहे. शहरामध्ये बेसुमारपणे झाडांची कत्तल होते, पण आपलं वृक्ष प्राधिकरण काही करत नाही, नावाला आहे वृक्ष.
तुमच्या मागण्यांचा योग्य प्रकारे तपास करून आपण काय ती कारवाई करू.
पंधरा दिवसात या गोष्टींची फक्त अपेक्षा आहे.
ठीक आहे, हरकत नाही, देऊया.
कारण गेली दीड वर्ष आम्ही हेच करतोय, निवेदन देतो, हे करतोय.
एक नारा दिल से, एक नारा दिल से.
गेले एक दीड वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे तिथले इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
यापूर्वी घेतलेले आंदोलन, मग अ, वृक्षारोपणचं असेल, अ, गाजरपोटात, त्या आंदोलनाचं पुढे, कारण मनसे आंदोलन हातात घेते पण नंतर पुढे तडीच नेत नाही. आरक्षण बसलं त्याच्यावर.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणामध्ये काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेलं आहे. आम्ही तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्यांनी त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
या आंदोलनाचं पुढचं काय पाऊल असेल?
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय म्हणजे आंदोलन जे करतोय हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी हा मागण्या बारा तेरा मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल. त्यांनी त्यांनी दखल घ्यावी.
आपण जे भ्रष्ट अधिकारी म्हणताय त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची नावं सांगाल का?
नावं सांगत नाहीत, परंतु जिथे हे जे कारभार चाललाय या संबंधित संबंधित अधिकारी ज्या ज्या ठेकेदार असतील किंवा ज्या ज्या बांधकामाचे अधिका अधिकाऱ्याचे संबंधित जे अधिकारी असतील ते अधिकारी कोण आहेत हे त्यांनी शोधून काढावे. त्यांनी कुणी परमिशन दिलं आहे ते त्यांनी शोधून काढावे. वाढीव बांधकामं आरक्षित जागेवर जागेवरती केलेली आहेत, त्याचे त्यांना देणारे कागदपत्र हे कोण आहेत त्यांनीच शोधून काढावं आणि जे संबंधित अधिकारी त्याच्याशी असतील तर त्यांना तिथं त्यांना निलंबित करावं, नाहीतर त्यांना तिथून बदली करावी.